आणि आज बाप सवाई बेटा रामदास भाईंनी पुतळा उभा केला बाबासाहेबांचा. आज माझ्या योगेश दादांनी बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य असं स्मारक, काय त्याला म्हणतो आपण, सभागृह, साडेतीन कोटी रुपये त्यांनी ते आणले, साडेतीन कोटी. आणि आज भूमिपूजन झालं खेडला बाबासाहेब आंबेडकर भवन. हे योगेशदादांनी केलं, मला अभिमान वाटतो, माझ्या मुलाचा मला अभिमान वाटतो. ते केलं, आधी केलं रे आणि मगच आम्ही केले. नुसती भाषणं नको, नुसती भाषणं नको. आता फक्त एक माझ्या डोक्यामध्ये विचार आहे रामदासजी, की मी आता लघु उद्योग देण्याचं काम हातामध्ये घेतलंय. शासनाच्या मोठ्या योजना, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया, मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया, सिंधुरत्न, इथून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना मी उद्याच्या एक पाच महिन्यामध्ये किमान पाचशे बेरोजगारांना उद्योग देणार. मी पाचशे बेरोजगारांना उद्योग देणार. त्यात आपण मदत होणार. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. बेरोजगार तरुणांच्या हातात आपण काम देऊ, आपण उद्योग देऊ, आपण उद्योग देऊ. मला अभिमान वाटतोय माझ्या मुलाचा, योगेश दादाचा. कोका कोला सारखी कंपनी त्यांनी आणली लोट्यामध्ये. आणखी सहा महिन्यानंतर चार हजार मुलं कामाला लागतील आणि चार हजार ट्रक तिथे लागतील. आठ हजार, आठ हजार जे मलाही जमलं नाही ते त्यांनी केलं. आणि कोका कोलाच्या मला रामदासजी, कोका कोलाच्या मॅनेजमेंटने मला सांगितलं, सहा वर्षापासून आम्ही जागा मागतोय, आम्हाला जागा मिळत नव्हती, पण उदय सामंत यांना मी धन्यवाद देईन, जे उद्धव ठाकरेंनी सहा वर्षात काम केलेलं आहे ते माझ्या योगेश दादांनी आणि उदय सामंतनी हे चाळीस दिवसामध्ये सत्तर एकर जागा दिली, सगळ्या परवानगी दिल्या. आज कंपनीचं काम चालू आहे. सहा वर्ष का थांबलं ह्या सभेमध्ये बोलणार नाही, विधानसभेला काय शिल्लक ठेवतो मी थोडा मसाला. आणि.